हाय, हॅलो, नमस्कार, कसे आहात? तुमचे स्वागत आहे Ashwini fashion या माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर बघा, इथे भावाच्या लग्नासाठी साड्यांची खरेदी केलेली आहे. तर तुम्हाला मी म्हटलं तुमच्यासोबतसुद्धा व्हिडिओ हा शेअर करावा. तर हे बघा, ही एक साडी घेतलेली आहे. अशा प्रत्येकाला दोन दोन साड्या घेतलेल्या आहेत, दोन दोन तीन तीन साड्या. तर बघा, त्यातली ही एक साडी आहे. तर हे बघा, अशा पद्धतीची म्हणजे शालू टाईप साडी आहे आणि कलर आहे जांभळा. बघा, कलर जांभळा आहे. तर ह्याच्यावरचे सगळ्याचे ब्लाऊज शिवून दिलेले आहेत, फक्त साड्या राहिल्यात त्याच्या. तर साड्या फॉल पिकोसाठी ठेवल्या होत्या लास्ट, म्हणजे पहिल्यांदा म्हटलं ब्लाऊज शिवून द्यावा प्रत्येकाचे प्रत्येकाला, म्हणजे प्रत्येकाला व्यवस्थित घालून बघितले की काही अडचण असली तर लगेच पटकन दुरुस्त करता येते. तसं फॉल पिकोला काही म्हणजे करायची आवश्यकता नाही, फॉल पिको केल्या तर नंतर पण साड्या देता येतात. तर हे बघा, अशा पद्धतीची साडी आहे, उन्हात चमकत असेल, एक मिनिट. हे बघा, अशा पद्धतीची पूर्ण अशी बारीक डिझाईन आहे. तर ही साडी आहे बन्सीलालमध्ये घेतलेली आहे. तर ह्याची किंमतसुद्धा तुम्हाला दाखवते मी, 3798. बघा, 3798. तर ही बन्सीलालमध्ये घेतली आहे आणि खूप मऊ आणि अशी सुळसुळीत साडी आहे, जास्त असं जडसुद्धा नाही आहे आणि पूर्ण अशी खड्यांनी भरलेली आहे. बघा, हे बघा, पूर्ण राणी कलरचा आणि व्हाईट खड्यांनी अशी भरलेली साडी आहे. फक्त पदरालाच भरली आहे, बाकी मध्ये वगैरे असे बुट्टे बुट्टेच आहेत. बघा, अशा पद्धतीचे बुट्टे बुट्टेच आहेत, फक्त पदराला भरलेली आहे. तर ही एक नंबरची साडी झाली. बघा, ही आहे 2 नंबरची साडी, ही पण भाऊजीची साडी आहे. तर ह्याचा कलर आहे स्काय ब्ल्यू कलर. तर हे बघा, अशा पद्धतीची ही डोला सिल्क पॅटर्न आहे. तर त्यातनंच दिसते मला, तुम्ही सुद्धा सांगा हा कोणता पॅटर्न आहे. तर बघा, अशा पद्धतीची ही साडी आहे, ह्याच्यावरचा पण ब्लाऊज शिवून दिलेला आहे. तर ही एक म्हटलं फॉल पिको केली की मग घड्या घालायच्या अगोदर तुम्हाला प्रत्येकाला साड्या दाखवाव्यात. त्याच्यानंतर हे बघा, ही आहे मम्मीची साडी. आपल्यामध्ये जी ही असते ना, बघा, ही मम्मीची हिरवी साडी आहे. हे बघा, अशा पद्धतीची साडी आहे. मला वाटते सेमी पैठणीमधूनच साडी आहे. ह्याच्यावरचा पण ब्लाऊज शिवून दिलेला आहे. तर अशा पद्धतीचा ह्याचा पदर आहे. तर ह्याची किंमत काढली मी. तर ही मग अशी स्काय ब्ल्यू कलरची दाखवली होती, ती मला वाटतं 3000पर्यंत बसली असेल आणि ह्याची ही 2800 का 2900पर्यंत बसलेली आहे. ही मामाने घेतलेली साडी. त्याच्यानंतर ही एक साडी आहे, ही पण मम्मीची साडी आहे. हे बघा, ह्याला पूर्ण असे खडे आहेत, हे बघा. आणि हा आहे पदर, पूर्ण असा पदर भरलेला आहे. त्याच्यानंतर हे बघा, इथे सुद्धा बॉर्डरला पूर्ण इथून तिथून खडे केले, खडे आणि मध्ये बटरफ्लाय, तर मध्ये अशी बटरफ्लायची डिझाईन आहे, बघू शकता. तर ही एक साडी आहे, हे बघा.
अशी इथून तिथून पूर्ण भरलेली. त्याच्यानंतर बघा, त्याच्यानंतर ही आहे माझी साडी. म्हणजे भाऊजाईला आणि मला दोघींना पण सेमच साड्या घेतल्या. हे बघा, ह्याला आपण आत्ताच फॉल पिको केला. सगळ्या साड्या घेतल्या होत्या, म्हणजे आत्ताच केल्या. एक दोन साड्या राहिल्या असतील पिको करायच्या. हे बघा, आणि ह्याला अशा पद्धतीची हे बघा डिझाईन आहे. आणि त्याचा पदर आहे, हे बघा असा पदर आहे. तर मध्ये व्हाईट आणि चिंतामणी कलर आहे. चिंतामणी कलरच्या मध्ये असे खडे आहेत आणि इथे व्हाईट खडे आहेत. हे बघा, अशा पद्धतीचा पदर आहे. तर ही सुद्धा मला वाटतं 4000पर्यंत बसली ही साडी. त्याच्यानंतर दुसरी साडी आहे. त्याच्यानंतर बघा ही एक साडी, फक्त ह्याला राहिली म्हटलं, हां ह्याला फॉल पिको करायचं राहिलं बघा, पूर्ण धागे धागे. हे बघा हे. आणि प्रत्येक साडीचं सूत मऊ आहे, असं पण नाही आहे की कडक वगैरे आहे. तर हे बघा अशा पद्धतीची पूर्ण अशी डोला सिल्कमध्येच आहे. त्याच्यानंतर हे बघा हा पदर आहे. हे बघा अशा पद्धतीचा हा पदर आहे. आणि ही पण साडी खूप मऊ आहे, चापून चुकून बसणारी आहे. तर एवढंच झालं आमच्या माझ्या भावाच्या लग्नाच्या साड्यांची खरेदी. तर नक्की तुम्हाला सांगा ही खरेदी आवडली का, कोणती साडी आवडली नक्की कमेंट करून सांगा.